पुण्यात भावे हायस्कूलजवळ काल 31 मेला सायंकाळी भीषण अपघात झाला. भरधाव कारनं टपरीवर चहा पिणाऱ्या 12 विद्यार्थ्यांना उडवलं. हे विद्यार्थी MPSCचे असल्याची माहिती समोर आली आहे. जखमींपैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर संचेती आणि मोडक रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जखमी विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांची आज 1 जूनला परीक्षा आहे. अपघातात 4 जणांचे पाय मोडले तर एका युवतीच्या कमरेला गंभीर दुखापत झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून मद्यप्राशन करून तो गाडी चालवत असल्याची माहिती मिळाली आहे. पुण्यातील सदाशिव पेठेत काल एका भरधाव वेगात असलेल्या कारने 12 जणांना उडवलं होतं. या प्रकरणी या गाडीचा चालक जयराम मुळे दारूच्या नशेत होता हे वैद्यकीय तपासणीनंतर स्पष्ट झालं. त्याला अटक करण्यात आली असून त्याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 125 अ, 125 ब, 281 अन्वये आणि मोटार व्हेकल ॲक्ट अंतर्गत कलम दाखल करण्यात आलं असून त्याला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. काल झालेल्या अपघातात 9 जण जखमी झाले होते, तर त्यातील 2 जण हे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी होते.
सर, मी तिथं चहा वगैरे पिण्यासाठी 5 वाजता गेलो होतो हॉटेलवरती, तर अचानक कार, भरधाव कार आली आणि ती घुसली पूर्ण हॉटेलमध्ये.
तुम्हाला कुठे लागलं काय?
माझा पाय पूर्ण पूर्ण फ्रॅक्चर आहे.
किती मुलं होते तुम्ही?
12 ते 15 एक्झॅक्ट मला नाही सांगता येणार, पण मला मुलाने उचलून आणलं ना, पण होते मॅक्झिमम तिथे होते.
अच्छा, उद्या तुमची काय एक्झाम आहे का?
हां, माझी ग्रुप सीची एक्झाम आहे.
अच्छा, कुठली एक्झाम?
MPSC group सीची.
MPSC. अच्छा.
सदर अपघाताचा CCTV समोर आला आहे. या अपघातामध्ये अविनाश दादासाहेब फाळके, प्रथमेश पांडुरंग पतंगे, संदीप सुनील खोपडे, सोनाली सुधाकर घोळवे, मंगेश आत्माराम सुरवसे, अमित अशोक गांधी, समीर श्रीपाद भालचीकर, सोमनाथ केशव मेरुटकर, प्रशांत ब्रह्मदेव बंडकर, किशोर हरिभाऊ भापकर, पायल आदेश कुमार दुर्वे, गुलनाज सिराज अहमद जखमी झाले आहेत. पेरुगेट येथील श्रीनाथ साई अमृततुल्य हॉटेलबाहेर अनेक विद्यार्थी नेहमीप्रमाणे सायंकाळी 5:45च्या सुमारास चहा पीत उभे होते. त्यावेळी जंगम महाराज मठाकडून भरधाव वेगाने खासगी प्रवासी टॅक्सी वेगाने आली व ती डाव्या बाजूला अखिल सदाशिवपेठ नवरात्र मंडळाकडे वळली. मात्र तेथे मुळात अरुंद असलेला निम्मा रस्ता विद्यार्थ्यांनी व्यापला होता. तेथे कार चालकाचं नियंत्रण सुटलं.
साधारण 5:30 5:45ची घटना आहे. भावे शाळेच्या जवळ नारायण साई टी शॉपच्या बाहेर उभ्या असलेल्या MPSCचे काही विद्यार्थी तसंच इतरही काही त्या ठिकाणी जे लोक होते यांच्यावरती अचानकपणे प्राथमिक माहिती जी प्राप्त आहे त्याच्यामध्ये दारूच्या अंमलाखाली चालक आणि त्याच्यासोबतचा जो साथीदार आहे हे गाडीमध्ये असताना ही ऑरा नावाची जी गाडी आहे ह्युंदाईची, ही गाडी ॲक्सेलरेटरचा ताबा गेल्याने या लोकांवरती जाऊन डॅश झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास 12 लोक हे इंजर झालेले आहेत. या 12 लोकांमध्ये काही जणांना गंभीर इंजरी आहेत, फ्रॅक्चर झालेले आहेत काही, तसंच काही लोकांना थोडी कमी अशा प्रकारची गंभीर इंजरी आहे. यामध्ये याच्यातला जो चालक आहे जयराम मुळे, वय वर्ष 27, बिबवाडीचा राहणारा, आणि त्याचबरोबर या गाडीचा मालक दिगंबर यादव आणि को पॅसेंजर गाडीमध्ये जो बसला होता तो राहुल गोसावी, असे हे तिघही आपल्या ताब्यात आहेत. यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची तरतूद आणि प्रक्रिया ही पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे. यांची मेडिकलची प्रक्रिया ही दवाखान्यामध्ये चालू आहे. MLC आणि त्याचबरोबर ड्रंक अँड ड्राईव्ह रिलेटेड सगळी प्रक्रिया ही देखील चालू आहे. पोलीस प्रशासन विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी हा गुन्हा दाखल होतोय. पोलीस प्रशासन तत्परतेने कठोरात कठोर कारवाई यांच्यावरती करून घेत आहे.
सदर अपघातानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जखमी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना मदतीचं आश्वासन दिलं. तर आमदार हेमंत रासने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून विद्यार्थ्यांची परीक्षा नंतर घेता येईल का यावर चर्चा केली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी व स्थानिक आमदार हेमंत रासने उपस्थित राहिले. हेमंत रासने यांनी मुख्यमंत्र्यांना या घटनेची माहिती दिली. या सर्व विद्यार्थ्यांवर तातडीने उपचार करण्यात यावेत असा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. यांचा जो काही खर्च असेल तो शासन करणार आहे. Shagufta Shaikh, lokmat.com, Pune.